नमस्कार मंडळी, देश आणि क्रिकेट यांचं नातं नेहमीच भावना आणि अभिमानानं जोडलेलं असतं. पण जेव्हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न उभा राहतो, तेव्हा या भावना आणि देशभक्तीचं ओझं खेळाडूंना सुद्धा अधिक जड वाटू लागतं. आणि याचं ताजं उदाहरण म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन ऑफ लेजंड्स 2025 मध्ये घडलेली ही घटना. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये आज भारत विरुद्ध पाकिस्तान हा बहुचर्चित सामना रंगण्याची शक्यता होती. भारताचा इंडिया चॅम्पियन्स संघ आणि पाकिस्तानचा Pakistan Champions संघ हे दोघे देखील आपल्या दमदार कामगिरीमुळे सेमीफायनलमध्ये पोहोचलेले होते. मात्र भारताने पाकिस्तान बरोबर सामना खेळण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. इंडिया चॅम्पियन्सने अधिकृतपणे या स्पर्धेतून आपले नाव मागे घेतले आहे. परिणामी पाकिस्तानी संघाला कोणताही सामना न खेळता थेट अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळालेला आहे. खरं तर हा निर्णय अचानक घेतलेला नाही, यामागे एक अतिशय गंभीर कारण आहे. ते म्हणजे एप्रिल 2025 मध्ये जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला. आणि या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला होता. देशभरातून निषेध व्यक्त केला गेला. सोशल मीडियावरती, राजकीय व्यासपीठांवरती आणि सामान्य जनतेतून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. या घटनेने केवळ देशाच्या सुरक्षेला धक्का दिला नाही, तर प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये एक जळजळीत ठसठस जागी गेली. आणि अशा पार्श्वभूमीवरती क्रिकेटच्या मैदानावरती पाकिस्तान सारख्या देशाविरुद्ध खेळणं हे अनेकांच्या मते चुकीचं ठरलं असतं. आणि त्यामुळेच भारतीय संघातील खेळाडूंनी आयोजकांना थेट सांगितलं की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तान सोबत सामना खेळणार नाही. आणि यामध्ये कोणतीही राजकारणाची भाषा नव्हती. हा होता भावनांचा आणि देशभक्तीचा ठाम निर्धार. आता हा सामना रद्द होणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर आयोजकांनी उपांत्य फेरीचा सामना रद्द केला आणि नियमानुसार पाकिस्तानला थेट फायनलमध्ये प्रवेश मिळाला. ही स्पर्धा म्हणजे World Championship of Legend, world class खेळाडूंची पुन्हा एकदा मैदानात उतरून जुन्या आठवणींना उजाळा देण्याची संधी. यंदा भारताकडून या स्पर्धेमध्ये इरफान पठाण, yuvraj singh, हरभजन सिंग, सुरेश रैना आणि शिखर धवन यासारखे दिग्गज सहभागी होते. आणि यावर्षी टीमने चांगली कामगिरी करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. पण देशहितासमोर विजेतेपदाचे स्वप्न देखील लहान वाटले. भारताने सामना न खेळता स्पर्धेतून माघार घेतली आणि याच निर्णयामुळे पाकिस्तान फायनलमध्ये पोहोचलेला आहे. दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया हे दोन संघ आमने सामने येणार आहेत आणि त्यातील विजेता संघ पाकिस्तान सोबत अंतिम सामना खेळणार आहे. खरं तर या निर्णयाचे समर्थन करणारे म्हणतात की देशप्रेमासमोर खेळ काहीच नाही, पण काही जण म्हणतात की खेळ म्हणजे शांततेचा एक पूल असतो. पण या सगळ्या चर्चांपलीकडे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे, ते म्हणजे भारतीय संघ कोणत्याही परिस्थितीमध्ये देशद्रोह्यांसमोर न झुकणार आहे. मैदानामध्ये विजय मिळवणं वेगळं, पण आपल्या निर्णयाने देशाच्या मनामध्ये स्थान मिळवणं आणि ते खऱ्या अर्थाने लिजंड्स असणं एक लक्षण आहे. भारताने हा सामना न खेळून एक जबरदस्त संदेश दिला आहे, तो म्हणजे देशासाठी काय पण, खेळ असो वा कुठलीही स्पर्धा, जर तिथे देशाच्या सन्मानाशी तडजोड होत असेल तर भारतीय कधीच मागे हटणार नाही.
आणि या निर्णयामागे कोणतंही राजकारण नव्हतं, ते ती होती एक भावना, ती म्हणजे आम्ही देशासाठी मैदानात खेळू, पण देश विरोधकांसोबत अजिबात नाही. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय खरंच योग्य होता का? देश हितासाठी खेळाला बाजूला ठेवणं हे योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.